महात्मा फुले लहान असताना त्यांच्या घरात काम करणारा कृष्णाजी राव नावाचा हा मुनीम महात्मा फुले यांच्या वडिलांना गोविंदरावला सांगतो, गोविंदराव हे काय केलंच काय, शूद्राचं पोरग शाळेत टाकलं, शिक्षण प्राप्त करेल, धर्मपाप होईल, नरकात जाईल. गोविंदराव म्हणले शिक्षण प्राप्त केलं तर नरकात जाते, जाऊ द्या नका, बंद करून टाकली शाळा. त्यांचे शेजारी गफ्फार मुंशी बेग ते गोविंदरावला म्हणतात, गोविंदराव ज्योतिबा शाळेत का जात नाही? त्यांनी म्हणले शाळेत तर घातलं होतं पण बरं झालं मला माहितच नाही, आमच्या समाज व्यवस्थेमध्ये शूद्राला शिक्षण प्राप्त करायचा अधिकार नाही, जर त्याने शिक्षण प्राप्त केलं तर धर्मपाप होते, नरकात जाते. गफ्फार मुंशी बेग म्हणतात, गोविंदराव हे कसं शक्य आहे? अरे ज्या ईश्वरानं तुला निर्माण केलं त्या ईश्वरानं मला निर्माण केलं, ज्या ईश्वरानं मला शिकायचा अधिकार दिला तुझ्यापासून अधिकार कसा हिसकावून घेईल? हे सगळं थोटांड आहे. त्यांना समजून घातली, ज्योतिबाचा हात धरला, त्यांना शाळेत टाकलं, त्याला रेफर लेटर लागायचं कलेक्टरचं, ते गफ्फार मुंशी बेगनं दिलं. महात्मा फुले शिकले, बहुजन समाजाचा कायापालट झाला, याच्या माग महात्मा फुलेचं बलिदान आहे आणि याच्या माग गफ्फार मुंशी बेग या मुसलमानाचं सुद्धा योगदान आहे. एवढ्यावर थांबलं का संघर्ष? नाही थांबला. ते जातीवादी लोक पुन्हा गोविंदरावकडे आले, अरे गोविंदराव हे काय झालं, पहिले तुझं पोरग बिघडलं होतं, आता तुझी सून सुद्धा बिघडली. ही सावित्री माता जी आहे, सावित्रीबाई जी आहे, मुलींना शिकवायले. अरे धर्मामध्ये तर पुरुषाला शिकायचा अधिकार नाही, ही तर महिला आहे, महिलाला शिकवतायत. अरे हा फार मोठा महापाप होईल, तुझा कुळ नष्ट होईल. गोविंदरावनं महात्मा फुलेला बोलवलं, म्हणलं बघ ज्योतिबा, माझ्या घरात राहायचं तर शिकवण्याचा धंदा बंद कर, हे काम बंद कर, माझ्या घरात राहायचं तर बंद करावं लागल, जर हे काम करायचं तर घरातून निघ माझ्या. कपड्यानिशी गोविंदरावनं इच्छा नसताना आपल्या मुलाला सुनाला घरातून काढलं, तेव्हा त्यांना घरात घेणारा कोणी जात भाई नाही, तेव्हा त्यांना आपल्या घरात आसरा देणारा उस्मान शेख, फातेमा शेख हे दोघं मुसलमान भाऊ बहीण. मग मला सांगा की हा महाराष्ट्रातला मुसलमान याच्या पूर्वजांनी बहुजन महापुरुषासोबत जे योगदान दिलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे, हा इतिहास जर पुन्हा या मुसलमानाला माहीत झाला आणि हे तुमच्या खांद्याला खांदा लावून पुन्हा व्यवस्था बदलण्याच्या या संघर्षात सामील झाले तर किती वेळ लागणार आहे तुम्हाला?